मॅडम नमस्कार. मुलाच्या ऍडमिशनसाठी आलो आहे.
बसा.
हो मॅडम, माझा मुलगा खूप हुशार आहे आणि दरवर्षी सगळ्या वर्गात पहिला आलाय. शिवाय वक्तृत्व, कथाकथन, चित्रकला, हस्ताक्षर अशा कितीतरी स्पर्धांमध्ये बक्षीस पटकावले त्याने. कलेक्टरांच्या हस्ते सत्कार सुद्धा झालाय त्याचा. हे बघा सर्टिफिकेट आणि मार्कलिस्ट.
असू दे, असू दे, त्याच्याशी आमचं काही देणं घेणं नाही. डोनेशन आणलं का?
हो हो, ते आणलंय मी. हो.
ओके.
आणि मॅडम, हे जे सर्टिफिकेट आणले ते
ते टाका हो इकडे कुठेतरी. आता ऐका, पूर्ण डोनेशन भरल्यानंतर तुमच्या मुलांना आमच्या शाळेकडून अतिशय उत्कृष्ट असा गणवेश मिळणार आहे.
अच्छा.
शूज सुद्धा मिळणार आहेत, अतिशय उत्कृष्ट.
हा.
आणि अतिशय उत्कृष्ट अशी
शिक्षणाची हमी होय ना?
नाही, उत्कृष्ट शिक्षणाची हमी आमची शाळा देत नाही. त्यासाठी तुम्हाला बाहेरून ट्युशन लावावे लागतील.
शिक्षणाच्या आयचा घो.